नमस्कार मित्रांनो, बहुचर्चित मालिका विश्वातून आपल्या अभिनयाची छाप पाडणारा एकोणतीस वर्ष अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. स्वराज्य रक्षक संभाजी, क्राईम पेट्रोल, लक्ष, स्वराज्य जिजामाता यासारख्या मालिकांमधून काम करून लोकप्रियता मिळवणारा अभिनेता उज्ज्वल धनगर यांनी आजवर अनेक कार्यक्रमाचं निवेदनही केलेलं आहे. अभिनेते उज्ज्वल धनगर यांनी क्राईम पेट्रोल, लक्ष या मालिकेचे शूटिंग संपवून घरी आल्यानंतर काही मित्रांसह जेवण केले. मात्र दुसऱ्या दिवशी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या छाती आणि पोटात दुखायला लागले. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. ते औषध गोळ्या घेऊन घरी आल्यानंतर पुन्हा त्यांची प्रकृती बिघडली व उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनेते उज्ज्वल धनगर यांचा अशा अचानक जाण्याने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिनेते उज्ज्वल धनगर यांनी अनेक कार्यक्रमाचं निवेदक म्हणून देखील काम सांभाळले होते. ते आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते उज्ज्वल धनगर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.